हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे आणि मी आली आहे त्यांच्यासाठी ड्रेस घ्यायला. तर इथे आम्ही ड्रेस वगैरे घेतला. सायली पैसे देत होती, त्या पैशावरून आम्ही जोक केला होता, म्हणजे सायलीनीच केला होता. आणि इकडं पिऊ फोनमध्ये बिझी. आणि मग आम्ही आलो ह्याच्यामध्ये काय मॉन्जनीसमध्ये आलो आणि केक वगैरे घेतला. केक घेतला. केक घेतल्याच्या नंतर मी ह्यांच्यासाठी छान असे सरप्राईज, म्हणजे खूप काय महागडे नव्हते पण छान घेतले होते गिफ्ट. आणि पुढे दिसेलच तुम्हाला की मी त्यांच्यासाठी काय काय केले तर. आणि हो, त्यांच्या बर्थडेचं डबल सेलिब्रेशन झालं आणि छान झालं. म्हणजे एक मी केलं आणि एक त्यांच्या फ्रेंड्सनी केलं. आणि मग इथं सगळं झालं आवरून वगैरे आणि छान असं मग मी त्यांना औक्षण केलं. आणि औक्षण केल्याच्यानंतर मग आम्ही छान असे व्हिडिओ क्रिएट करत होतो. तर मग सायलीने व्हिडिओ क्रिएट केले आमचे, म्हणजे ती म्हणली मम्मी असं असं कर म्हणली, मग मी तिच्या सांगण्यावरूनच व्हिडिओ क्रिएट करत होते. तर इथे मी ह्यांना ओवाळून घेत होते, म्हणजेच की औक्षण करून घेत होते. आणि छान असं म्हणजे सरांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केले होते. तर मस्त वाटलं, छान वाटलं. कार्यक्रम छान पार पडला. आणि ह्यांचा बर्थडे 10 फेब्रुवारीला झालेला आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे. एन्जॉय करा, व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी खूप मेहनत करत आहे व्हिडिओ तयार करण्यासाठी. तर इथे मी छान असे ह्यांना फ्लावर्स दिले, छान रोजेस दिले. म्हटलं नाही का, लोक मुद्दामून सेलिब्रेट करतात व्हॅलेंटाईन डेज, तर माझ्या तर नवऱ्याचा बर्थडेच व्हॅलेंटाईन डेमध्ये येतो, म्हणून मग मी त्यांच्यासाठी छान छान सरप्राईज केलं होतं, क्रिएट केलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता इथं सगळे माझे शेजारचे वगैरे, शेजारच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या अशा माझ्या खुशीमध्ये सामील झाल्या होत्या. मस्त छान असं. आणि खरंच म्हणजे असं सगळे एकत्र आल्यावर छानच वाटतं. आणि हे मी केलेलं सेलिब्रेशन आणि तुम्हाला पुढं दिसेलच की बाहेरसुद्धा आम्ही सेलिब्रेशन केलं होतं. छान वाटलं, म्हणजे खूपच एन्जॉय केला आम्ही त्या दिवशी. माहिती आहे, व्हॅलेंटाईन डेज सेलिब्रेट झाल्यासारखा झाला होता. म्हणजे असं समजा की व्हॅलेंटाईन डे. तर आता इथं बर्थडेला पोरींचंसुद्धा चाललं आहे की आम्हाला पण करायचं आहे, मला का पण औक्षण करायचं आहे, असं चाललं होतं. हे बघा ह्या छोट्या छोट्या पोरी. तर छान असं मुलांनी पण खूप सारा एन्जॉय केला.
तर मी घरामध्ये ठेवलेलं सेलिब्रेशन असं छान प्रकारे पार पडलेलं आहे आणि छान असं फोटो सेशन चाललं आहे. मुलं फोटो काढतायत, एकमेकांना केक वगैरे भरवत आहेत आणि मी सुद्धा भरवलेला आहे ह्यांना केक. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छोटे छोटे मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत होते. आणि असंच नुकतंच हे बाहेरचं सेलिब्रेशन पार पडलं नाही, सॉरी, घरातलं सेलिब्रेशन पार पडलं नाही तोपर्यंत लगेचच आम्ही बाहेर सेलिब्रेट करायला गेलो आणि बाहेरसुद्धा छान असं सेलिब्रेशन झालं आणि खूप म्हणजे त्या दिवशीचा दिवसच खूप भारी होता. तर असं म्हणजे सगळे सायलूच्या पप्पाचे जे फ्रेंड्स आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी आणला होता केक. छान असं बाहेरच मग सेलिब्रेशन केलं, मस्त गाणे वगैरे लावले होते मोठ्या साऊंडवरती आणि मग सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या बायकांना फुलं दिले. म्हणजे एक प्रकारचा आपण व्हॅलेंटाईन डेच सेलिब्रेट केला असं झालं. बघा तुम्ही, म्हणून मी हे सगळं काय ठेवलेलं आहे, कारण ह्या मेमरीज पुन्हा पुन्हा भेटत नाहीत बघायला. म्हणजे जसं की आता मी हे व्हिडिओ आता यूट्यूबला अपलोड करणार, तर हे त्याच्यामध्ये मी कायमस्वरूपी राहू शकतो. म्हणजे जसं की मी ह्या दिवशी काय केलं होतं, तर हा व्हिडिओ आहे 10 तारखेचा, पण हा लेट अपलोड होत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघा आणि कसा वाटला ते सांगा नक्की कमेंट करून. आणि हे सर आणि मॅडम, तर ह्यांनीसुद्धा छान असं एन्जॉय केलं. म्हणजे मी माझ्या मिस्टरांना फूल वगैरे दिलं आणि त्यांनीसुद्धा मला छान असं फूल दिलं आणि मस्त छान असं नंतर आम्ही टेडीसोबत वगैरे फोटो काढले आणि हे सर आणि मॅडमांनी सुद्धा काढलेले आहे. तर कसा वाटला ते व्हिडिओ सांगा बरं का प्लीज प्लीज, आणि ना कमेंटसुद्धा करा, लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा, कारण ना आजचा व्हिडिओ खूप असा स्पेशल आहे आणि मस्तच वाटलं, म्हणजे खरंच खूप छान वाटलं. म्हणजे इमॅजिनसुद्धा केलं नव्हतं की मी अशा प्रकारे ह्यांचा बर्थडे सेलिब्रेट होईल. सो छान असा सेलिब्रेट झालेला आहे.
तर तुम्ही आता ह्या व्हिडिओला भरभरून असं प्रेम द्या आणि बघू आता काय होते ते. छान असं म्हणजे फटाके फोडले, मस्त छान छान असे व्हिडिओ काढले, सॉंग्स लावले आम्ही, एवढं छान वाटलं ना. आणि पुढे बघा त्यांचं बर्थडे केक कापताना ना खूप छान असं सॉन्ग लावलं होतं, तर बघा पुढे.
Happy birthday, Suni. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, Suni. Happy birthday, happy birthday, happy birthday, Suni.
Celebration वगैरे झालं आणि आम्ही बसलो जेवायला. तर या सर्वजण जेवायला. <laughs> इथे सगळेजण म्हणतात या सर्वजण जेवायला. तर जेवणामध्ये होतं की चिकन, सुकं चिकन, रस्सा, भात, पराठे बाहेरूनच मागवले होते. आणि इथं समर्थ त्याचे पप्पा ह्या जेवायला बोलतायत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक.